मध्ये मी युवराज आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर शेतकरी मित्र, व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या गावामध्ये कुठं पाऊस आहे आणि कुठं नाही आपण सविस्तर अंदाज तर म्हणजे विचारू शकता की आमच्या गावात कधी पाऊस पडला आहे, आपण अवश्य आपण असं कळवू. तर शेतकरी मित्र, आज 1 तारीख, 1 तारखेला कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, चिपळूण, खोपोली, मुंबई, महाबळेश्वर, सातारा, तसेच इकडे पाहिलं तर नवी मुंबई, मुंबई आणि पुणे या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. आणि बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पाहिलं तर अहमदनगर, जामखेड, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी आहे. तसे पाहिलं असता बीडच्या काही भागामध्ये तुरळक पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. व कळंब, उस्मानाबादला देखील थोडा तुरळक पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. आणि तसे पाहिलं असता शेतकरी मित्रांनो, पाऊस हा विदर्भ साईडला एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. उद्या 5च्या टायमाला, आज 1 तारखेला 5च्या टायमाला सोमवारी शेगाव, अकोटा, अमरावती, अकोला, मोतरपूर, कारंजा, वाशिमगाव या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसे पाहिलं असता पुसद, वाशिम, माहूरगड, बरवा, दिग्रस, यवतमाळ, पुलगाव, पंढरपूर या ठिकाणी नाही, सॉरी, पाहिलं माहूरगड, वर्धा, यवतमाळ, फुलसांगी, हिंगणघाट या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच नागपूर साईडला देखील एकदम जोरदार असा नागपूरला जोरदार पाऊस होणार आहे. उमरेड ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. हिंगणघाट येथे एकदम जोरदार पाऊस आहे. चंद्रपूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.